कामोठे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 15 फूट उंच प्रतिमेचे पूजन व अभिवादन. नवी मुंबईतील कामोठे येथे स्वस्तिक कृष्णा युवा मित्रपरिवार आणि आनंद हेरोळे ग्रुपने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य उत्सव आयोजित केला होता. या उत्सवात 15 फूट उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा उभारून तिचे पूजन आणि अभिवादन करण्यात आले. रात्री प्रतिमा विशेष प्रकाश झोत, ध्वनी प्रणाली आणि आकर्षक फलकांनी सजवण्यात आली होती. उपस्थित नागरिक, महिला आणि तरुणांनी प्रतिमेला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. कार्यक्रमात बाबासाहेबांच्या जीवनकार्यावर भाषणे झाली, सामाजिक_संकल्प घेतले गेले आणि संविधानाचे महत्त्व सांगणारे उपक्रम झाले. 15 फूट उंच प्रतिमेने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे परिसरातून कौतुक होत आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.